आणि माझं एकच म्हणणं आहे बाप्पा, टाळ मृदुंगा संगे वाजे घंटा घणा घणा, ताला सुरात एक मुखाने मोरया म्हणा. सगळं म्हणा या ठिकाणी. अरे देवा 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 देवा, अरे देवा देवा, धावा हो धावा, देवा हो देवा, गणपती देवा, नवसाला पावा हो. देवा जर का तू मला पावला.
हे नवस बोलतात की धमकी देत आहे?
साहेब असंच बोलत्यात, स्टाईल आहे त्यांची ती.
देवा जर का तू मला पावला, सत्ताधारी खासदारी लाभली मला, मुकुट घालीन 50 खोक्यांचा तुला.
हे नवस बोलतात की लाच देतात?
दुनियेत जसं चालतं तसंच साहेब बोलत्यात.
अरे देवा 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 देवा, अरे देवा देवा, धावा हो धावा, देवा हो देवा, गणपती देवा, नवसाला पावा हो. जनतेचं भलं कराया.
जनतेचं म्हणजे नक्की कोणाचं? म्हणजे साहेबांचा मुलगा, मुलगी, बायको, सासू, सासरे, मेवणा, मेवणी.
मग कार्यकर्त्यांचं भलं कोण करणार?
कार्यकर्त्यांचं भलं केलं तर साहेबांच्या सतरंजा कोण उचलणार?
साहेबांच्या सतरंजा उचलणं आमचं भाग्य आहे.
तुम्ही बोला साहेब.
जनतेचं भलं कराया, विरोधी पक्ष फोडाया, बुद्धी द्यावी गणराया.
अरे देव अशी बुद्धी देत नाही. हे असंच जनतेला नडणार आणि देवाच्या नावाने बिल फाडणार.
अरे देवा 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 देवा, अरे देवा देवा, धावा धावा धावा, देवा हो देवा, गणपती देवा, नवसाला पावा हो. देवा फटाके फुटू दे धडमधुड, ढोल ताशे वाजू दे तडतड, आमचा झेंडा फडकू दे फडफड.
फाटेल फाटेल. काय? झेंडा जास्त फडफडला तर फाटणार. मग हे नवीन झेंडा घेऊन लोकांना लुटणार
आणि परत हे देवाच्या नावानं बोंबलणार.
अरे देवा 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 देवा, अरे देवा देवा, पावला देवा, देवा हो देवा, गणपती देवा, नवसाला पावा हो.